S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत.
चे भाव मिळत नाही म्हणून प्रहार संघटनेने बालिश बुद्धीनं आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांचा निषेध केलेला आहे. सर्वप्रथम मी प्रहार संघटनेचा निषेध व्यक्त करतो. निदर्शन करणाऱ्या बालिश बुद्धीच्या लोकांना शेतीमालाला हमीभाव सरकार देत नसतं, कृषी मूल्य आयोगामार्फत त्याची अंमलबजावणी होत असते. कुठल्याही आंदोलनाची या लोकांना अनुभव नाही, किंबहुना बुद्धी नाही. अशा आंदोलकांना खरं तर मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे असे वाटते. प्रहारचे नेते यापूर्वी मंत्री होते, त्यांनी त्यांना आता तोंड जागा दाखवायला जागा नसल्यामुळे अशा आंदोलनामधून स्वतःची बाजू मांडत आहेत. अशा बालिश बालिश बुद्धीच्या लोकांची खरी तर क्यू वाटते. आता जवळच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत, त्यामुळं संघटनेच्या माध्यमातून काहीतरी आपण करत आहोत असं सोलापूरकरांना दाखवण्याचा हा प्रहारच्या बालिश बुद्धीच्या कार्यकर्त्यांचा उद्देश दिसून येतोय. त्यांना खरोखरच मानसोपचार तज्ञांची आवश्यकता आहे, याची त्यांनी दखल घ्यावी.